भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक व पदाधिकारी यांनी खारघरमध्ये होत असलेल्या पाण्याच्या समस्येकरता सिडकोच्या चीफ इंजिनियर यांच्या केबिनमध्ये, यांच्या दालनामध्ये या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं. आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून आपण प्रामुख्याने मागणी केली होती की सिडकोच्या माध्यमातून नवीन बांधकामांकरता CCOC मिळते ती बंद करा. परंतु गेल्या 5 तासापासून चाललेल्या या आंदोलनामध्ये आता संध्याकाळी 7:30 वाजलेले आहेत. 2 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत आमची केलेली मागणी शेवटी सिडकोचे जॉईंट MD आणि आमदार प्रशांतदादा यांच्यात चर्चा झाल्यानंतर ना शेवटी त्यांनी लिहून दिलेलं आहे की या ठिकाणी नवीन जे बांधकाम होणार आहे याला नवीन नळ जोडणी देणार नाही. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या आदेशान्वये आज आम्ही या ठिकाणी एक आंदोलन उभारलं होतं. त्या आंदोलनामध्ये नवीन बांधकामाला या ठिकाणी नवीन नळ जोडणी मिळणार नाही असं आम्हाला लिखित स्वरूपात या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी केलेलं हे यश आहे. आम्ही हे यश मानत नाहीये, कारण पाण्याची समस्या अजून सुटली नाहीये. परंतु नवीन बांधकामाकरता जे पाणी जाणार होतं त्याला कुठेतरी या ठिकाणी ब्रेक लावण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि यापुढेही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक जाणीवपूर्वक अशा पद्धतीने लोकांना न्याय देण्याकरता मैदानात येतील. कुठलंही आंदोलन करावं लागलं तर त्याला करू, कोणत्याही केसेस झाल्या आमच्यावर तरी चालेल, परंतु न्याय देण्याकरता सर्वस्वी आम्ही कायम पुढे राहू. आणि आज हे पत्र बघू शकता, या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की नवीन नळ जोडणी यापुढे देण्यात येणार नाही. हा भारतीय जनता पार्टीचा आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनात झालेला एक विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पाणी सुरळीत करण्याकरता आम्ही यापुढे आणखी नक्की प्रयत्न करू, परंतु आज तरी हा विषय आम्ही निकाली काढलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारत माता की जय! वंदे जय.